नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो आहोत धरणगावचा बैल बाजार बघायला. धरणगावच्या बैल बाजारामध्ये बैलाची खरेदी विक्री कशी होते आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दादा, किती बैल आणले आज?
नमस्कार दादा. दहा बैल आहेत.
दहा बैल आहेत का?
हो,
काय कसे भावाचे आज?
सस्ता आहेत.
आणि माल माल खरेदी कुठला आपला?
माल गावठी येतो, निजामपूर निसरवाडी.
असं आहे का? तुमचं नाव सांगा.
विक्की धनगर, Dharangaon.
धरणगाव. Mobile number?
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकवीस अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी.
बघा मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे या दावणीमधून तुम्ही जर कुठलीही जोड वगैरे खरेदी केली तर व्यवहारमध्ये फसवणूक होणार नाही. या कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण भेटणार आहे.
आज फक्त जे बी आहे ना ते एका रुपया
मारक्या बशाचे ते विकी बोनते मालक राहणार आहे. या जोडचे काय सांगितले विकी दादा?
तिना फक्त पंच्याऐंशी सांगा ना.
सांगायला पंच्याऐंशी, द्यायला व्यवहारामध्ये शंभर टक्के व्यवहारामध्ये कमी जास्त होणार.
हा, करता सुद्धा हजार दोन हजार हे बाकी गावठी ते टांगडा बैल ना.
बघा मित्रांनो, गावठी ठेलारे, तुम्ही जोड वगैरे बघू शकता.
गंजन माल आहे बाजार मग चायना.
टॉप क्वालिटीचे बैल असतात त्यांच्याकडे. बाराही महिने त्यांची दावण असते धरणगावच्या बाजारामध्ये. जर तुम्ही आडे दिवस प पण आले संपर्क करून तर त्यांच्या घरी बैल उपलब्ध असतात. या जोडचे काय सांगितले की दादा?
तिना एक्क्याण्णव.
सांगायला एक्क्याण्णव, द्यायला कसे होतील?
हो, करडाक सुद्धा पंच्याऐंशी पर्यंत.
पंच्याऐंशीपर्यंत. मागताय कोणी बाजारात?
मागे राहत घर पण आड्यानी मागत कोणी.
असं आहे का? घरी मागताय टेप्यावरती, इथं दावणीवरती नाही.
हो,
बघा मित्रांनो, तुम्ही जोड वगैरे बघू शकता. टॉप क्वालिटीचे जोड असतात त्यांच्याकडे. हा सिंगल आहे का?
सिंगल अठ्ठेचाळीस
याचे काय सांगितले सिंगलचे? सांगायला अठ्ठेचाळीस, द्यायला कसं होईल हा?
चाळीस.
चाळीसपर्यंत. काही गाडा वखर बोली?
बस ठीक, एक रुपयात द्या फक्त आज.
आज फक्त रुपया आकलून दोन दिव आठ दिवसात पैसे.
हा, आज ना दिले पुरा पैसा. हो,
बघा मित्रांनो, आठ दिवसात पैसे सांगितले विकी बोन त्यांनी. प्रत्येक व्यापारी काय करतो मित्रांनो, व्यवहार झाला की दोन दिवसात पैसे घेतात. पण आता विकी बोन त्यांनी सांगितलं आहे की व्यवहार झाला की आज रुपया बी न द्या, आठ दिवसात आकलून पैसे द्या. या जोडीचे काय सांगितले?
पंच्याण्णव हजार.
सांगायला पंच्याण्णव, द्यायला कसे होतील हे?
करडाक पंच्याऐंशी पर्यंत.
बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीची जोड आहे. तुम्ही जोड वगैरे बघू शकता. मोठाड बैल आहेत. बैलांचे पाय वगैरे पण बघू शकता मित्रांनो तुम्ही व्हिडिओमध्ये.
ओरिजिनल गावरान.
रुबाबदार जोडी आहे. व्यवहारामध्ये कशी होईल विकी दादा तरी?
करडाक पंच्याऐंशी.
पंच्याऐंशीपर्यंत. बघा मित्रांनो, पंच्याऐंशीपर्यंत ऑफर सांगितले विकी दादा त्यांनी. सांगायला एक्क्याण्णव आहे, पण व्यवहारामध्ये पंच्याऐंशी फायनल होणार आहे. हा सिंगल आहे का? याचे फक्त पस्तीस.
पस्तीस.
बघा मित्रांनो, सिंगल बैल आहे, पस्तीस हजार आहे. दाताला कसा आहे विकी दादा?
करदा दे.
करदात आहे का? बघा मित्रांनो, दाताला करदात आहे. कामाची घ्या बोली वगैरे संपूर्ण राहणार आहे. कतकाठी बघू शकता तुम्ही बैलची. टॉप क्वालिटीचा बैल आहे. जर या बैलांपैकी मित्रांनो तुम्हाला कुठलाही बैल वगैरे खरेदी करायचा राहिला तर विकी धनगर यांचा आपला मोबाईल नंबर व्हिडिओच्या माध्यमातून आलेला आहे. तुम्ही त्यांचे संपर्क करून बैल खरेदी करू शकता. विकी धनगर, मयूर धनगर, बापू धनगर यांची दरबाजाला धावण असते मित्रांनो इथं. या धावणीपैकी कुठलाही बैल वगैरे खरेदी करायचा राहिला तर तुम्ही जोड्या खरेदी करू शकता.
नमस्कार भाऊ.
किती जोड्या आणल्या आहेत?
आज सात बिल आणले.
सात बैल आणले आहेत का? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दत्तुराज सुरेश पाटील, अनोरा, चौऱ्याहत्तर नव्याण्णव चोपन्न बारा शहात्तर.
या जोडीचे काय सांगितले दत्तू दादा?
याचे फक्त पस्तीस हजार आहे दादा.
सांगायला पस्तीस हजार.
हो, गाडा वखर गॅरंटी.
काही कामाची बोली वगैरे सगळी गॅरंटी राहणार. मारक्या बशाची आपण मालक राहणार.
मला
बघा मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे सगळी राहणार आहे. सांगायला पस्तीस हजार आहे.
ऑफर आहे निश्चित.
व्यवहारामध्ये आको शंभर टक्के कमी जास्त होणार आहे. दाताला कसे दत्तू भाऊ ते चालू जुगले का?
चालू चुकले दादा.
दात दाखवा बरं. बघा मित्रांनो, दाताला चालू जुगलेले आहे. व्यवहारामध्ये काही फसवणूक वगैरे होणार नाही मित्रांनो. कामाची बोली सगळी राहणार आहे. आणि व्हिडिओच्या माध्यमातून जर खरेदी केली जोडी तर हजार दीड हजार आको शंभर टक्के कम कमी जास्त होणार.
शंभर टक्का पस्तीस मा दोन आहे डायरेक्ट ऑफर आहे ती.
हा बरोबर, बोकड्याच्या दाममध्ये.
पस्तीस मा दोन बैल आहे आपल्याकडे. हो,
बघा मित्रांनो, बोकड्याच्या दाममध्ये असं मला जोडी भेटते पस्तीस हजारामध्ये. आखो दोन हजार कमी होणार आहे, तेहतीस हजारपर्यंत जे तुम्ही बघू शकता.
ऑफर आहे ती ऑफर.
धरणगावच्या बाजारामध्ये दत्तुराज पाटील आणि त्यांनी ऑफर लावली आहे. याचे काय सांगितले सिंगलचे?
फक्त बावीस हजार,
सांगायला बावीस, द्यायला कसं होईल?
फक्त सोळा हजार वाले.
काही गाडा वखर बोली सगळी राहणार.
सगळा काम करा
ही जोड कोणाची आहे?
आपल्याला दादा.
आपलीच आहे का?
दोन दोन दात्या
दाताला दोन दोन दात आहे का? दात दाखवा बरं दादा. बघा मित्रांनो, टिलार दातीची टॉप क्वालिटीची जोड आहे. हो ओके, दाताला दोन दोन दात आहे. काही गाडा वखर
सगळं काम नाही. बलराम नागर गॅरंटी नाही कशी.
घ्या बरं पुढे. बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीचे वासरं आहे. तुम्ही वासरं वगैरे बघू शकता. यांचे काय सांगितले मग दत्तू दादा?
काय सांगायला पंच्याऐंशी आहे
सांगायला पंच्याऐंशी. मागताय का कोणी बाजारात?
मागताय पाच यायचे मागले.
कितीपर्यंत? पासष्ट हजारपर्यंत. बघा मित्रांनो, पासष्टपर्यंत मागणी होते. टॉप क्वालिटीचे वासरं आहे, तुम्ही वासरं पाहू शकता. जर तुम्हाला खरेदी वगैरे करायचे राहिले तर त्या दत्तू भाऊ त्यांचा मोबाईल नंबर व्हिडिओच्या माध्यमातून आलेला आहे, तुम्ही संपर्क करून जोडी खरेदी करू शकता. फायनल कितीपर्यंत द्यायची?
कमी जास्त करून घेऊ ना पंच्याहत्तर पर्यंत.
तरी पंच्याहत्तरपर्यंत. हिचे काय सांगितले?
हे सांगायला पाच हजार
सांगायला पासष्ट. कोणते गावठी का हे?
गिर मावी
गिरमावी का? बघा मित्रांनो, गिरमावीमध्ये जोड आहे. सांगायला पासष्ट आहे, पण यावरमध्ये शंभर टक्के हजार दोन हजार आखू कमी होणार आहे.
पंचावन्न हजार फक्त.
फक्त पंचावन्न हजार. बघा मित्रांनो, फक्त पंचावन्न हजारपर्यंत जोड आहे. कामाची गॅरंटी वगैरे. गाडा वकर सगळी बोली राहील ना?
मोदी लॉट आहे आपल्याकडे दिसन मोक्या करणार आज.
बरोबर. बघा मित्रांनो, बंपर ऑफर आहे. फक्त पंचावन्न हजारमध्ये जोड आहे. दाताला कशी आहे पण?
सहा सहा
सहा सहा दात आहे. गाडा वखर संपूर्ण कंप्लीट आहे. बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीचे बैल आणलेले आहेत दत्तुराज पाटील आणि त्यांनी सात बैल आणलेले आहेत आज. ही जोड पण टॉप आहे मित्रांनो, ठेलार जातीची, धरणगावच्या बाजारामध्ये आलेली. जर तुम्हाला खरेदी करायची राहिली तर कामाची बोली वगैरे मारक्या बशा उसपट्या संपूर्ण राहणार आहे.
यश ऑफर सत्तावीस हजार दोन.
गॅरंटीड भेटणार आहे मित्रांनो. हां
यश ऑफर पस्तीस मा दोन आहे डायरेक्ट.
हा ना, पस्तीसमध्ये फायनल डायरेक्ट तेहतीस हजार सांगितले त्यांचे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून जर खरेदी केले तर डायरेक्ट फायनल तेहतीस हजार.
हो, ऑफर आहे. अरे उन्हा का हो दिसन मोका कर मग सांगणार त्याला आज
व्यवहारमध्ये शंभर टक्के कमी जास्त होणार.
चालू आहे सगळ्या कामाला ना.
फक्त गरीबी जान ती गरीबी जान.
आठ दिवस पण धावण नसते का दत्तू दादा आपल्या घरी?
हो, घरी दावा नसते दादा.
घरी धावण नसते का? जर शेतकऱ्यांनी संपर्क वगैरे करून जर घरी आले तर शंभर टक्के आपल्याकडे बैल उपलब्ध असतात.
केव्हा होईया केव्हा आठ दहा बोला असतात घरी.
ओके.